की आजच्या या सोहळ्याला या ठिकाणी मला येण्याचा योग रमेश आप्पांनी विशेषतः आणून दिला. तसं लातूरला अनेक वेळा याच्या अगोदर येण्याची संधी मिळाली, पण प्रेमाचं निमंत्रण जे मिळालं ते खरं आज मला मिळालं. माना सन्मानाने या ठिकाणी तुम्ही माझी आठवण केली आणि बदलल्या राजकीय सगळ्या समीकरणाला समोर जात असताना मला खात्री आहे, जे वातावरण मी आज या ठिकाणी पाहत आहे, ज्या पद्धतीने जिल्ह्यातले सर्व प्रमुख आमदार मंडळी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सन्मान्य आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, माजी आमदार आहेत, मला खात्री आहे देवेंद्र भाऊंनी जे धनुष्य उचललेलं आहे शतप्रतिशत भाजप करण्याचं, ते लातूरमध्ये शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. लातूरचं धक्का तंत्र, धक्का तंत्रच म्हणेन मी. रमेश अप्पा स्वतःच म्हणाले की बाबा निवडून येईल की नाही, मला तर खात्री होती, पण लोकांना चिंता होती की जागा कशी काढणार. एवढ्या वर्षाचं प्रस्थापित नेतृत्व असं असताना माझ्यासारख्या सामान्य माणसाला निवडून देतील कसं लोक, अशा कार्यकर्त्यांना त्यांना वाटत होतं. पण रमेश अप्पांना विश्वास होता की लातूरकर धक्का तंत्र दिल्याशिवाय राहणार नाही आणि रमेश अप्पांना आपण या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने संघर्षातून निवडून आणलेला आहे. संघर्षातून जेव्हा नेतृत्व निवडून येतं त्यावेळेस त्या नेतृत्वाला जाण असते कशा अवघड परिस्थितीमध्ये सामान्य माणसांनी आपल्याला साथ दिली आहे. धनशक्ती विरुद्ध सामान्य माणसाची शक्ती, अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये रमेश अप्पा या ठिकाणी निवडून आले. आणि एक अभिमानाची गोष्ट आहे की सहा जागा महायुतीने लढल्या, सहा पैकी पाच जागा आपल्या जिल्ह्याने निवडून आणल्या. ही या महायुतीची ताकद आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा खऱ्या अर्थाने करिश्मा आहे की त्यांनी ज्या पद्धतीने गेल्या दहा वर्षामध्ये या देशाला नेतृत्व दिलं, खंबीर नेतृत्व दिलं आणि जे बोललं ते त्यांनी करून दाखवलं. हे नेतृत्वाची खरी कसोटी होती की त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अमित भाई असतील, जे पी नड्डा साहेब असतील आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र भाऊ बावनकुळेजी आणि आपले नूतन अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्या सगळ्यांच्या आटोकाट प्रयत्नातून देश जिंकलो आपण, महाराष्ट्र सुद्धा आज यशाच्या आपण एक एक पाऊले आपण चढत चाललेलो आहोत. मला मुद्दाम आवर्जून सांगितलं पाहिजे. बाजूला नांदेडला आम्ही अनेक सहकारी एकत्र आलो.
आणि मला आनंद आहे की नांदेड मधल्या नऊच्या नाव नऊ जागा महायुतीच्या पण निवडून आल्या, याचा मला आनंद आहे. आणि त्यामुळे आज आपण एक एक पाऊल पुढे चाललेलो आहोत. केंद्रात आपली सत्ता आहे, राज्यात आपली सत्ता आहे, जिल्ह्यात सुद्धा शतप्रतिशत भाजप आणा आणि बघा आपल्याला काही कमी राहणार नाही. आणि मोदी साहेबांना भेटलो, त्यांना आम्ही विनंती केली, म्हणजे साहेब मराठवाड्यावर मागासलेपणाचा सातत्याने आरोप होत असतो. मराठवाडा नेतृत्व मिळालं, असं झालं तसं झालं, पण एवढं असं मागे मागासलापणा अमुक आहे तमुक आहे. आम्हाला पुढील पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने आपण निर्णय घेतला विकसित भारताचा, मोदी साहेबांनी संकल्प केला विकसित भारताचा, देवेंद्र भाऊंनी संकल्प केला विकसित महाराष्ट्राचा, आणि आमचा संकल्प आहे विकसित मराठवाड्याचा, विकसित लातूरचा, विकसित नांदेडचा, विकसित मराठवाड्या सर्व जिल्ह्यामध्ये आम्हाला आता आघाडीने पुढे जायचंय, झेप घ्यायची आहे. एकही दिवस आम्हाला वाया घालायचा नाही. खरी कसोटी तुमची आता आहे. रमेश अप्पा म्हणले पण एकजूट कायम ठेवा. या एकजुटीने दाखवून दिलंय आपल्याला की आपण कधी नवीन जुने अमुक तमुक असा वाद काढलाच नाही. एकच ध्येय होतं, मोदी साहेबांचे हात मजबूत करा, देवेंद्र भाऊंचे हात मजबूत करा. एकच संकल्प घेऊन आपल्याला मित्र पुढे जायचं आहे. आणि मग या संकल्प सभेमध्ये निश्चित सांगितलं पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पण लोकशाहीमध्ये राजकीय ताकद संख्यावर असते. संख्या वाढली तर ताकदीने निर्णय घेऊ शकतो, संख्या कमी झाली तर मग थोडंसं इकडं तिकडं बघावं लागतं, कोणाची मदत मिळते न मिळते, असे विषय निर्माण होतात. आणि मला एवढं वाटतंय मराठवाड्याने भरपूर मिळवलं आणि भरपूर मिळवायचं आपल्याला, आणि ते मिळवायचं असेल तर लहान सहान गोष्टी सोडून द्या. रमेश अप्पा म्हणाले की मी सुद्धा फार संघर्षातून पुढे आलेलो आहे. रमेश अप्पा, तुम्ही तर या दोन चार वर्षात सगळं संघर्ष करत पुढे आला, मी आयुष्यातले चौदा वर्ष वनवास भोगलाय. तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे, चौदा वर्षाचा वनवास भोगून आजही मी राजकारणात मला संपवण्याचा प्रयत्न झाला, पण मी संपलो नाही. जनता जनार्दन त्या ठिकाणी माझ्या बरोबर होती. शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई होती, शिवराज सपकाळ साहेबांची पुण्याई आहे. तुला मग जरूर सांगितलं पाहिजे. आणि मग ते आशीर्वादाने आम्ही टिकलो. चौदा वर्ष वनवास भोगल्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला, आता वेळ आलेली आहे. काही मी तुम्हाला बोललो नाही म्हटलं, आता प्रत्येकाचा काही चॉईस असतो मला माहित नाही, पण मी निर्णय घेतला. मोदी साहेबांशी चर्चा केली, अमित भाईंशी चर्चा केली, देवेंद्र भाऊंशी चर्चा केली, आणि मी त्यांना सांगितलं महाराष्ट्रातलं वातावरण बदलत आहे, मी भाजपामध्ये येतो, तुमच्या आशीर्वादाने कामही करेन, माझ्यावर जी जबाबदारी आपण सोपवलेली आहे सगळ्या मराठवाड्यातील सहकार्याने एकत्र आणून मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने प्रयत्न केला, सांगायला हरकत नाही, भाजप काँग्रेसमध्ये असताना सुद्धा काँग्रेससाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. आणि आज मला सांगायचं आहे, ज्या पद्धतीने यश मागच्या काळात आम्ही मिळवलं, आज भाजपसाठी तेवढेच परिश्रम आम्ही आम्ही केलो आणि भाजपाची सत्ता महाराष्ट्रामध्ये मजबूतीने आगामी काळामध्ये आम्ही सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, महानगरपालिका, नगरपालिका, लोक आपल्या बरोबर आहेत. लोकांची इच्छा आहे आपल्यावर राहायची. योग्य निर्णय घ्या, योग्य उमेदवार द्या. मला खात्री आहे माणूस चांगला दिल्यानंतर ऐंशी टक्के मतदान तर लोकच करतात, पाहायची गरज पडत नाही. तुमची मेहनत फक्त पंधरा वीस टक्के. लोकच इलेक्शन हातामध्ये घेतात आणि लोकच आपल्याला निवडून देतात. चांगले उमेदवार देण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. मित्र, आज विरोधी पक्ष युपीए, युपीएची आज काय अवस्था आहे? नेतृत्व ही युपीए झालेली आहे. वास्तव दिसते आपल्याला. आता आरोप करायचे तर काय करायचे? तर वोट चोरीचा आरोप सुरू झाला. नव्याने नवीन काहीतरी नॅरेटिव्ह ज्याला म्हणतो आपण, नवीन नॅरेटिव्ह सेट केला गेलेला आहे की वोट चोरी भाजपने केली, भाजपने मतं चोरली. मला सांगा, मतं चोरायची गरज पडली असती तर अर्चनाताई सात हजार मतांनी पडल्या असत्या का हो? म्हणजे वोट चोरी करायची आम्हाला क्षमता किंवा वोट गरज पडली असती, जे आम्ही कधी केलेलं नाही, तर वोट चोरीचा आम्ही करायची विचार केला असता अर्चनाताई सात हजार मतांनी पडल्या असत्या का? तर नाना पटोले अडीचशे मतांनी आला असता का? त्यामुळे बोलायला काही नाही आहे. आरोप प्रत्यारोप वोट चोरीचा करायचा आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा की मत चोरली, मत चोरली, मत चोरली. अरे कालच कालच देशामध्ये उपराष्ट्रपतींची निवड झाली. कशावर झाली? बॅलेट पेपरवर झाली, का मशीन नव्हती? कालच उपराष्ट्रपती पदाची निवड दिल्लीमध्ये झाली. आम्ही मतदानाला गेलो होतो. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये एनडीएची सर्वच्या सर्व मतं मिळाली, पण बघा युपीएची पंधरा मतं फुटली. वोट चोर कोण? तुम्हाला खासदार तुमचे सांभाळता येत नाही, माणसं तुमची सांभाळता येत नाही, पंधरा पंधरा मतं तुमची फुटतात. हे तुम्ही आमच्यावर आरोप करण्यापेक्षा तुमची अवस्था काय आहे ते बघा. माणसं तुमच्या बरोबर राहायला तयार नाही आणि तुम्ही लोकांना काही देऊ शकत नाही, लोकांची कामं तुम्ही काही करू शकत नाही. आता नेतृत्व जे देशाचं आहे ते फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त नेतृत्व जर आज पाहायचं असेल तर मोदी साहेबांसारखं नेतृत्व झालेलं नाही आणि होणे नाही मित्र हो, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आज देश आपण पुढे जात असताना आपल्याला भरपूर काम करायचं. पाशाभाई, तुम्ही भाषण तुमचा व्यासपीठावर ऐकण्याचा बहुधा माझा पहिलाच प्रसंग आहे, पहिलाच प्रसंग आहे. तुम्ही नांदेडला शेतकरी संघटनेचे नेते म्हणून यायचे आणि आमच्या विरोधात चिकार बोलून जायचे. पण आमचे ते मित्र आहेत, आता मित्र आता झाले तेव्हा नव्हते, तर लोक म्हणजे मॅच फिक्सिंग तेव्हाच किती होती का, पण पाशाभाईंची आमची मॅच फिक्सिंग कधी झाली नाही. एक तत्वाला बांधलेला नेता आहे, मान्य करावं लागेल. पाशाभाई तत्वाला बांधलेले नेते आहेत, कधी त्यांनी चुकीचं विधान केलेलं नाही. शेतकऱ्यासाठी लढणारा नेता आहे. त्यांचं भाषण ऐकण्यासारखं तर आहेच, पण त्यांची ऍक्टिंग पाहण्यासारखी आहे. त्यामुळे ऍक्टिंग म्हणण्यापेक्षा मनातल्या ज्या भावना आहेत ते व्यक्त करण्याची शैली जी आहे ती शैली आम्हाला कधी जमू शकणार नाही. एवढं उत्तम काम. ग्रामीण भागातला सामान्य कार्यकर्ता ज्याला शेतीमालाचा भाव कसा असला पाहिजे, काय दिला पाहिजे, कुठल्या ह्याच्यामध्ये शेती कसली केली पाहिजे, शेतकऱ्यांना कसलं मार्गदर्शन केलं पाहिजे, पण देवेंद्र भाऊंची अतिशय योग्य निवड आहे की कृषी मूल्य आयोग देशामध्ये महाराष्ट्रामध्ये कृषीच्या उत्पन्नाला भाव देण्याचा जो प्रसंग येतो, निर्णय घेण्याचा विषय येतात, त्यावेळेस पाशाभाईचं नाव फार वरच्या क्रमांकावर घेतलं जातं की त्यांच्या नेतृत्वाखाली एक उत्तम काम, शेतकऱ्यांची बाजू खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम कोणी केलं असेल तर पाशाभाईंनी केलेलं आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आज आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे, सतरा तारखेला एक गुप्त शर्करा योग आलेला आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम सतरा तारखेला आहे. मराठवाड्याच्या मुक्तीसाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली ते सर्व आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना आठवण करण्याचा आपला महत्वाचा दिवस आहे. पण त्याचबरोबर मराठवाड्याला आगामी काळामध्ये जे नेतृत्व देशात देश पातळीवर आपला साथ देणार आहे त्या नरेंद्रभाई मोदींचा वाढदिवस सुद्धा त्याच तारखेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन, एक पंधरा दिवसाचा कार्यक्रम भाजपाने आखून दिलेला आहे, त्या कार्यक्रमाला आपण दाखवून त्या उपस्थितीच्या माध्यमातून गाड्या असतील, मोटरसायकली असतील, अन्नधान्य असतील, औषधं असतील, त्या सगळ्यावर काही ठिकाणी पंधरा टक्के कर होता, काही ठिकाणी अठ्ठावीस टक्के कर होता, अठरा टक्के होता, अठ्ठावीस टक्के होता. आज तो कर अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्क्यावर दहा टक्के कमी केला आहे. आणि काही ठिकाणी औषधाला वगैरे सुद्धा कर फक्त पाच टक्के किंवा काही ठिकाणी कर शून्य केलेला आहे. पण नरेंद्रभाईंचं मनपूर्वक टाळ्या वाजवून जोरदारपणे आपण स्वागत केलं पाहिजे. जे कर भरायचे वेळ लागत होते, आज कर मुक्त देश होत चाललाय आणि आपल्यावर जो कर लादला गेला होता तो कर सुद्धा मोठ्या प्रमाणात मोकळ्या कमी होऊ लागला.